हाय हॅलो नमस्कार, माझ्या नवीन मराठी ब्लॉगमध्ये स्वागत. सर्वांना गुड मॉर्निंग. आणि आज आहे रविवार आणि रविवारचा आता नऊ वाजलेला आहे. नऊ वाजता ब्लॉगनं सुरू केलं आहे. आणि आज रविवार नाश्त्याला काय आहे दाखवतो चला. आज आहे मिसळ. आणि आता मी रात्री मटकी भिजत ठेवलेलो आणि चांगलं भिजलेलं आहे, खरं मोड आलेलं नाहीत, भिजलेलं आहे, चालते ते मिसळ करायला, म्हणून इकडं भाजून घेतलेलं आहे. आणि याचा उसळ करून घेतो. आणि मी मिसळचा रेसिपी मी ऑलरेडी टाकलेला आहे माझ्या चॅनलवर बघा. आणि इकडं पाव पण आणलेला आहेत. मग इकडं उसळ तयार झालेला आहे. आणि आता मिसळमध्ये रस्सा करायचा आहे. रस्साला काय काय आहे दाखवतो साहित्य. आपण ब भिजलेलं मटकी आता इकडं भाजून घेतलेलं आहे आणि ते आता मिक्सर लावायचं, मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. आणि मसाला काय, खोबरं, कोथिंबीर आणि टॅमॅटो, आलं, लसूण, जिरं एवढाच मसाला टाकायचा असतं. मग ते जास्त मसाला नाही, थोडंच मसाला करायचा आहे, कारण रस्सा पातळ झाला तर बरं आहे ते, नाही घट्ट झाले का नाही ते मिसळमध्ये खायला चांगला वाटत नाही, म्हणून इकडे मी बारीक करून घेतलेला आहे मटकी. आणि आता ह्याचं आमटी करून घेतो. चला हे पण मसाला बघा थोडंच घेतलेलं आहे मी, जास्त केलेलं नाही, मसाला जास्त करायचा नाही. आणि कोल्हापुरी मिसळ मसाला, हे मसाल्यानं टेस्ट येते रस्स्याला. इकडे ते रस्सा आता फोडणी देतो. इकडे तेल गरम झालेलं आहे आणि तेलामध्ये आता एक बारीक चिरून घेतलेला कांदा. आणि आज सकाळचा नाश्ता तर करायला लागलो खरं, पोरं सात आज सकाळी सहा वाजता गेल्यात क्रिकेट खेळायला. आज दिवसभर होतील कारण त्यांचं मॅच आहे, आज रविवारचा मॅच ठेवलेला आहे. आणि आम्ही आता संध्याकाळीच येतो म्हणून सांगून गेल्यात. दुपारी जेवायला डबा डबा न्यायला कोणतरी येतं, डबा द्या. आता मिसळचा डबा कसा द्यायचा नाश्त्याचं म्हणून, आणि परत स्वयंपाक पण करायचा आहे. स्वयंपाक करून त्यांना डबा द्यायचा आहे. आणि परत आल्यावर नंतर संध्याकाळी आल्यावर पोरं नाश्ता ते खातील म्हणून करून ठेवा लागला. आता करायला सर्व तयार केलं आहे म्हणून आता करून ठेवायचं आहे. आणि इकडं बारीक केलेलं मटकी त्यामध्ये चांगलं भाजून घ्यायचं आहे मसाल्यामध्ये. आणि मसाला पण त्यामध्ये भाजून घ्यायचा आहे. आणि इकडं मसाल्याचं पॅकेट ते पण टाकून तेलामध्ये चांगलं तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचं आहे. इथं चांगलं भाजून घेतलेलं आहे. आणि यामध्ये रा राहिलेला मसाला आहे त्यामध्ये पाणी टाकून ते जरा टाकून घेतो. आणि परत गरम पाणी पण टाकायचं आहे त्यात.
आणि माझ्या चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. आणि इकडे चुलीवर ठेवलेला आहे रस्सा, कारण चुलीवर असल्या की गरम राहतं आहे. आता चांगलं उकळू दे, मग गरम राहते त्यावर. आणि मिसळचं साहित्य काय काय आहे दाखवतो. दही आहे आणि शेव पण आणलेला आहे, पाव आहे आणि इकडं मटकीची उसळ आणि उकडलेला बटाटा. ते उकडलेला बका बटाटा आहे ते चांगलं असं कुस्करून घ्यायचं आहे. त्यामध्ये पण काय काय टाकायचं आहे ते पण दाखवतो. आणि इकडं बारीक के पूर्ण बारीक करून घेतलेलं आहे मी. त्यामध्ये मीठ, हळद, कोथिंबीर सर्व टाकून मिक्स करून घ्यायचं आहे. आणि जरा तेल टाकून परतून घेतलं तर बी चालतंय, तसंच पण चालतंय. मी इकडं तेल टा तेल टाकून परतून घेतलेलं नाही, तसंच ठेवलेलं आहे. आणि जरा मीठ टाकलं का नाही आमटीमध्ये, ते मिसळमध्ये आमटीला जरा सपक होते म्हणून मीठ टाकून बटाटा ठेवायचा आहे. आणि इकडं कोथिंबीर टाकलेलं आहे. आणि ह्या आपलं कोल्हापूरचा स्पेशल आहे मिसळ. आता हे तयार झालेलं आहे. आणि इकडं आमटी पण, मिसळचा रस्सा पण चांगला उकळलेला आहे चुलीवर. आता नाश्ता करायला आम्ही आहेत, ताई आणि मी, आई, त्यांनी सगळे चौघे आहेत. आता आम्ही नाश्ता करून घेतो. चला या तुम्ही पण नाश्ता करायला. आणि इकडे नाश्त्याचं प्लेट तयार आहे. हे आहे कोल्हापूरचा स्पेशल मिसळ पाव. आणि इकडं नाश्ता ते साहित्य कसं करून खायचं ते पण दाखवतो. आणि आपण आप ते दोन वेळा हे करायचं आहे. एक एक चमचा मी आता टाकलेला आहे सर्व बटाटो, उसळ, दही आणि शेव. आपल्याला परत पाहिजे असलं तर आणि रस्सा घ्यायचा आहे आणि हा राहिलेला ते मसाला परतच्या वेळी आणि परत घ्यायचा आहे. चला या नाश्ता करायला. आणि दुपारचं काम, स्वयंपाक सगळं आवर आवरून आता चार वाजलेलं आहे. चार वाजता परत आणि सुरू केलेलं आहे. आणि इकडं द्राक्षे आणलेलं आहेत आणि ते विकायला चाललेलो आहे. पहिल्यांदाच आणलेलं आहे. आता इकडे मी विकून आलो आणि पोरं सकाळी गेले होते क्रिकेट खेळायला आणि आता जिंकूनच आलेलं आहेत. ट्रॉफी त्यांनी घेऊन आल्यात. त्यांचं टीम आहे आणि बाकीची पोरं आहेत त्यांचे घरला गेलेले आहेत. आणि हे आमच्या आमच्या कॉलनीतले पोरं आहेत.